मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, ऊन एवढा वाढला ना, एवढी उष्णता वाढली ना, तर म्हणजे असे उन्हामध्ये बाहेर रानामध्ये निघायलाच मार्ग नाही, एवढं ऊन वाढलं आहे. तर मित्रांनो, ऊन जसं वाढलं तसं पशुपक्ष्यांना सुद्धा जास्त म्हणजे तहान लागलेली आहे मित्रांनो. तर आज आपण त्यांची पाण्याची सोय करायसाठी ना मित्रांनो, हे बघा, आज आपण प्रत्येक ठिकाणी झाडावर हे जे आपली जुने जी प्लास्टिकची हे जे बॉक्स आहेत, हे बघा, हे आपण बॉक्स आणलेले आहेत. तर चला मित्रांनो, आज आपण पक्ष्यांना या ठिकाणी झाडावरती, प्रत्येक झाडावरती आपण अशा वेगवेगळ्या अंतरावर आपण हे पाणी ठेवणार आहे. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र, व्हिडिओला वेळ न लावता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपण आपल्या पक्ष्यांना पाणी ठेवूया. पाहू मित्रांनो, आपण पाणी ठेवल्यानंतर आपलं पक्षी या ठिकाणी जाऊन पाणी पितात का. तर चला आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, आता आपण ह्या झाडावर ठेवणार आहे, कारण ह्या झाडावरती आपण ठेवलं ना तर त्यांना लगेच पाणी दिसेल ठेवलं आहे का नाही. तर आपण आता हे बघा, ह्या डुबाव येतं आहे, हा जो मोठा उंच हा जो डोंगर आहे, ह्या डोंगरावर येतं. आता आपण या साईडला पण एक डोंगर आहे, ह्या साईडला पण, या प्रत्येक डोंगराचे आपण म्हणजे पॉईंट पॉईंटवरती आपण ह्या ठेवणार आहेत. कारण इथून पक्षी उडाला का त्या डुबावर जातो आहे आणि तिकडून उडाला का इकडं डुबावर, असं म्हणजे पक्षी जागा बदलतात, त्या असं जागेवरती पॉईंटवरतीच आपण ठेवणार आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे आपण हे बॉक्स आणलेले आहेत आणि हे बॉक्स आपण असे ठेवून त्याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहेत आता. तर आता ह्या झाडावर आपण ठेवू. हे बघा, इथं आपण असं वाटवलं, हे बघा किती जोरात हलला ना, हे बघा एवढं जोरात हललं तरी अजिबात पडत नाही, कारण हे तीन लाकडांच्या मध्ये आपण हे आपलं डाला वठवलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहेत. थोडंसं इथं काडी लावायला पाहिजे अशी इथं, म्हणजे खाली कलंड होणार नाही, कारण थोडंसं तिरपा वाटत आहे, आपण खाली काडी लावून घेऊ.
हे बघा, हे मित्रांनो आपलं पाचवं ठिकाणी, या पाचव्या ठिकाणी आता आपण पाणी ओतीतोय. हे पाचवा पक्षी आला नाही झाडावरती, फक्त पक्ष्याने पाणी बघितलं ना, मस्तपैकी त्यांची तहान भागणार आहे. तर मित्रांनो, आपण हे बघा सातव्या ठिकाणी पाणी ठेवायला आलेलो आहे. आता आपण ही करवंद जी या ठिकाणी आहे, हे बघा मी तुम्हाला दाखवतो. आता ही करवंद या ठिकाणी पिकलेले आहेत. तर बघा, हे पक्षी जरी करवंद खायला आले ना का त्यांना या ठिकाणी पाणी पण दिसेल आणि म्हणजे मग ते पाणी पण पितील. हे बघा, हे बघा, ही करवंद पिकले आहेत बघा. आता इथे एक पिकलं आहे, इथं वरती पण हे बघा ही करवंद पिकले आहेत बघा. हे बघा मित्रांनो, आपण सात ठिकाणी या झाडांवरती पक्ष्यांना पाणी ठेवणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, त्यांची थोडी का होईना पण या पाणी तहान भागणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.